उद्योजकांच्या बैठकीला उपस्थित आपले उद्योग मंत्री उदय सामंत निमाचे धनंजय बेळे आणि सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व उद्योजक वेळ बराच झाला आहे आणि आपण आपला अमूल्य वेळ आज या बैठकीसाठी काढला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आपले आभार मानतो खरं म्हणजे अनेक मुद्द्यांना बेळेसाहेबांनी स्पर्श केलेला आहे आणि त्याच्यावर उद्योग मंत्र्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतलेली आहे यामध्ये आपले सरकार एक पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल सरकार आहे आणि आता आपण इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणून आपली आता ओळख निर्माण होती आहे जर मला आपल्याला सांगायला समाधान वाटेल की मी जेव्हा दावसमध्ये पहिल्यांदा गेलो तेव्हा आपलं सरकार हार्डली नवीन होतं पण नवीन असताना देखील उद्योजकांनी आपल्या महाराष्ट्राला पसंती दिली आणि एक लाख सदोतीस हजार कोटीचे करारनामे केले आणि त्यावेळेस त्या, त्या करारनामे झाल्यानंतर जवळपास आपण सत्तर ते ऐंशी टक्के त्याचं एक्झिक्युशन सुरू केलेलं आहे म्हणजे फक्त करारनामे कागदावर राहता कामाने त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी सरकार जे काही प्रयत्नशील असायला पाहिजे त्याप्रमाणे सरकारने प्रयत्न केले यावेळेस आम्ही दावोसला गेलो त्यावेळेस तर आणखी खूप जास्तीचे लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये निवेश इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप आग्रही दिसले आणि आपण तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटीचे करारनामे या सगळ्यांनी आम्हाला तिथं काही लोक भेटले स्टील इंडस्ट्री आणखी काही इंडस्ट्री हायड्रोजन ग्रीन हायड्रोजन आणि इतर सोलर यांनी पण आपल्याकडे येऊन एक लाख कोटीचे एमओयू आपल्या मुंबईत देखील केले जवळपास पाच लाख कोटीपेक्षा जास्ती आज आपण आपल्या राज्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी करारनामे करू शकलो ही मोठी अचीवमेंट आहे खरं म्हणजे पूर्वी अगोदरच्या आपल्या सरकारमध्ये काय होईल आम्हाला मदत मिळेल की नाही आणि सहकार्य होईल की नाही अशामुळे काही लोक आपल्याकडे येत नव्हते हो परंतु आता परिस्थिती बदललेली आहे परिस्थिती बदलली आहे आप आणि आपलं सरकार देखील अतिशय पॉझिटिव्ह आहे मी नेहमी सांगत असतो काही लोक माझ्याकडे येतात डायरेक्ट मी थेट फोन करतो मंत्री महोदयांना सांगतो अधिकाऱ्यांना सांगतो की जे काय आपले उद्योग वाढले तर लोकांना रोजगार मिळेल ही शेवटी एक आपली ही चेन आहे आणि ज्या राज्यामध्ये उद्योग मोठ्या प्रमाणावर असतात त्या राज्याचा भरभराट आणि विकास जलद गतीने होत असतो आप आणि आपल्याकडे आज पाहिलं तर पोटेन्शियल आहे इन्फ्रास्ट्रक्चर आहे कनेक्टिव्हिटी आहे स्किल मॅनपावर आहे जागा आहे आणि आपल्याकडे आम्ही नेहमी सांगतो यांनाही सांगितलेलं आहे कुठल्या उद्योगाला उद्योजकाला कुठल्याही उद्योग ज्यांनी सुरू केला के आहे त्याला कुठेही काही कोणी त्रास देत असेल तुम्ही आता काही जाहीरपणे बोलत नाही मी काय सांगितले त्याला माहीत आहे शेवटी आता तुमच्याकडे जवळपास सोळा हजार इंडस्ट्री आहेत नाशिक जिल्ह्यात मोठा आकडा आहे आणि लाखो लोक काम करत आहेत आणि म्हणून जेव्हा इंडस्ट्री जुनी इंडस्ट्री एक्सपान्शन करते कधी करते त्याला त्याचं खात्री असावी लागते बाबा आपल्याला सरकारकडून मदत होते त्याला पण खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल केलेले आहेत आणि लोकांना आता खात्री झाली आहे की आपल्याला सरकारकडून मदत मिळेल पूर्वीच्या परिस्थिती पूर्वीची बदलली आहे इंडस्ट्री मोठे मोठे उद्योजकांनाच त्रास होत होता काही लोकांच्या घराखाली जी लाईटिंगच्या कांड्या सापडत होत्या काही लोकांच्या घरावर मोर्चे काढले जात होते आता ते तसं काय नाही आता तेवढी कोणी हिंमत करत नाही आता मोदीजींचं सरकार आहे त्यामुळे आणि आमचं डबल इंजिन सरकार आहे आता डबल इंजिन सरकार असल्यामुळे आम्ही फोकस केलेलं आहे इंडस्ट्री वाढवणे आणि इंडस्ट्रीला सवलत देणे आणि मग ते सिंगल विंडो क्लिअरन्स काय लोक चक्रा मातका माने लोकांना तुम्ही आपण स्वतःहून काय पाहिजे तुम्हाला काय नको काय हवं हो, तुमच्या इंडस्ट्री वाढीसाठी काय लागते हे बोलणारं सरकार पाहिजे आणि म्हणून माझा आग्रह असतो की हजारो लाखो लोक तिथं काम करतात तर अनेक लोकांचे लाखो लोकांचे जे, जे कुटुंब त्यांचा चरितार्थ चालतो त्या ठिकाणी जे उद्योजक आहेत त्यांना शांतपणे घरी आपला उद्योग सुरू केल्यानंतर शांत झोप आली पाहिजे आणि अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आलाय काहीतरी म्हणतोय काहीतरी त्रास देतोय काही म्हताडी बिताडी काही त्रास नाही ना तर मी त्यांना <laughs> सांगून ठेवलेलं आहे उद्योग मंत्र्यांना बघा ज्याचा रोल आहे तर प्रामाणिक ज्याला मेहनताना मिळाला पाहिजे ठीक आहे परंतु त्रास देऊन कोणाची गच्ची धरून कोणाकडून पैसे कोणी काढत असेल तर त्याला आमचं सरकार बिलकुल माफ करणार नाही कारण हे शेवटी आपण सरकार म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार आज आपल्या सरकारमध्ये बघा किती सगळ्या घटकांना आपण न्याय दिलाय शेतकऱ्यांना दिलाय कामगारांना देतोय महिला भगिनींना देतोय तरुणांना रोजगार स्टार्टअप असेल स्किल डेव्हलपमेंट आहे तुमच्यासारखे उद्योग आहेत त्याच्यावर आल इंडस्ट्रीज आहे या सगळ्या गोष्टी आपण करतो आहे ज्येष्ठांना आपण मदत करतो आहे वेगवेगळ्या योजना ते तुम्हाला आपल्या आपण योजनांची जी पुस्तिका केली आहे ती आपल्या सगळ्या उद्योजकांकडे द्या की आपण काय काय सरकारने काम केले किती मोठ्या प्रमाणावर दोन वर्षामध्ये आपण काम केले केंद्र सरकार मोदी साहेबांनी देखील ज्या योजना केल्या त्या देखील लोकांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आज आपल्या देशाचं नाव जगात आहे आज मी दाओसला गेल्यानंतर आपल्या मोदी साहेबांचं नाव लोक अभिमानाने घेतात प्रधानमंत्री इतर देशाचे काही भेटले प्रमुख भेटले काही मंत्री भेटले तिकडचे त्या लोकांनी खूप मोठ्या सन्मानाने आपल्या देशाचं नाव घेताना आणि प्रधानमंत्री महोदयांचं नाव घेताना पाहिल्यानंतर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे अरे आपल्याला गर्व वाटला पाहिजे अरे आपल्या देशाचे आज बघा आज जगभरामध्ये नाव त्याचं रोशन होत आहे डंका पिटतोय आणि महाराष्ट्रामध्ये दे देखील लोक पसंती देऊ लागले ही आपली एक चांगली अचीवमेंट आहे शेवटी खात्री असल्याशिवाय कुठलाही व्यापारी कुठलीही बिझनेस कम्युनिटी उद्योजक आपला व्यवसाय वाढवत नाही कारण मग तो दुसरीकडे जाण्याचा विचार करतो पण तुम्हाला सांगतो आपल्याला इकडे तिकडे कुठे बघण्याची आवश्यकता पडणार नाही आपल्याला इथंच जे जे काही मदत लागेल जे जे काही सहकार्य लागेल ते आपलं सरकार देईल ही खात्री मी तुम्हाला <प्राँगा> आज आपण मोठ्या प्रमाणावर खूप मोठ्या प्रमाणावर सगळं जे काही प्राधान्य देतो इंडस्ट्रीला चालना देतो यामध्ये तुमच्या ज्या काही इथे मुद्दे आहेत इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर व्हायला पाहिजे त्याचं क्लस्टर व्हायला पाहिजे आपण त्याच करूया त्याला शेवटी त्याच्यावर पण खूप लोक डिपेंड राहतील आणि खूप लोक रोजगारही मिळेल छोटे छोटे इंडस्ट्री वाढतील आणि त्यामुळे आपण त्याला प्राधान्य देऊ काही अडचण मला वाटत त्याचबरोबर कायमस्वरूपी जे प्रदर्शन केंद्र घोषणा झालेली आहे पण अंमलबजावणी का नाही झाली त्याची अंमलबजावणी करून घ्या घ्याल मग ते आपण पाठपुरावा करूया आपण संबंधित जे तिकडे मंत्रीमोद आहेत आणि आपण जर मोदी साहेबांना देखील विनंती केली आहे अमित भाईंशी आपण बोलतो आहे त्यांनी आता आपल्या राज्यामध्ये खूप सकारात्मक भूमिका घेतलेली आहे पूर्वीचं सरकार मागतच नव्हतं देणार कसं घरी आणून देणार इगो ठेवून राज्य चालवता येत नाही अहंकार ठेवून राज्य चालवता येत नाही आपला अहंकार बाजूला ठेवायचा असतो राज्याचं हित लक्षात घ्यायचं असतं कमीपणा घेऊन आपण मागणी केली आपण काय छोटे होतो का कडक सिंग म्हणून काय होत नाही का काय होणार त्यामुळे आता सरकार बदललं आहे काही लोक त्यापूर्वी जे वेदांत वगैरे गेले तेव्हा खूप आपल्यावर बदनाम केले दोनच महिने झाले होते आपल्या सरकारला कुठली इंडस्ट्री दोन महिन्यात येते का जाते का असं काय होतं का त्याला तयारी करायला खूप वर्ष सहा महिने लागतात आणि मी स्वतः त्यावेळेस आदरणीय प्रधानमंत्री महोदया बोलो हो तो बोले शिंदे जी ऐसा नहीं होता है उनको सहयोग नहीं मिला दो महीने में थोड़ी यहाँ क्या इंडस्ट्री वहा जाता है वहाँ आता ऐसा नहीं होता है मगाना पात ना सरकार बदलना है तय महत सरकार बदल रहा है तो रहा है तो सरकार बदल इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट है अपने एक संग खूब सगड़ है अपने क्या जे इंडस्ट्रीला पोषक वातावरण पाए स आणि त्याच्यावर आपण पूर्ण फोकस करतोय सांडपाणी व्यवस्थेचं आपण म्हटलंय भुयारी गटार योजना अमृती योजनेतून हा तात्काळ आपण निकाली काढू त्याला आपल्याकडे पैसे आहेत आपल्या घरपट्टी मालमत्ता आत्ताच मी तिकडे भाषण करून आलो की घरपट्टीचा आपण निर्णय घेतलेला आहे अंमलबजावणी तात्काळ करून टाकू तो एक तुम्हाला मोठा दिलासा आणि ग्रामीण भागातील उद्योजकांसाठी अँब्युलन्स आणि फायर स्टेशन तुम्ही मग असे म्हणाले भूमिपूजन नाही उद्घाटनला मी तुम्ही भूमिपूजन करा काम करा कम्प्लीट उद्घाटनाला मी मदत घनकचरा व्यवस्थापन जो आहे हा अतिशय महत्वाचा विषय आहे आणि याला आपल्याला ग्रामविकास मधून किंबहुना आपले डीपीडीशी आहे मी कलेक्टरना काय सांगितलं ग्रामपंचायती आहे त्यांची ताकद कमी आहे त्यामुळे तुम्हाला हे कचरा त्यांचं उचलायचं असेल व्यवस्थापन करायचं असेल त्याच्यावर प्रक्रिया करायची असेल तर ग्रामपंचायतीला अवलंबून राहता येणार नाही ना आणि म्हणून मी आपल्या शासन स्तरावरून याचा मार्ग काढू आपण आणि नक्की जी इंडस्ट्री एम आय डी सीच्या बाजूला आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये रोल प्ले करा कारण शेवटी कचरा हा रस्त्यावर दिसता कामा नये मी कलेक्टरना अनेक कलेक्टरना सूचना केलेल्या आहेत महापालिका नगरपालिका आधीमध्ये कचरा उचलला जातो पण त्या हातीच्या बाहेर तसाच रस्त्यावर पडलेला असतो ते चित्र चांगलं नसतं आणि आपल्या राज्याला ते भूषणावं नाहीये आणि म्हणून त्याच्यावर आपण काम करतो सेंट्रलाइज काम करू आणि शासन स्तरावर त्याच्यावर निर्णय घेऊ आपण पीचा विषय जो आहे आता पर्यावरणाकडे पैसे आहेत आपण आपले चेअरमॅन सितेश त्याला मी सांगतो की याच्यावर तत्काळ पुढची कार्यवाही करा आणि पब्लिक टॉयलेट या संदर्भामध्ये किती छोटा विषय आहे तुम्ही एम आय डी शिकून चांगले मॉडेल त्याचं एक चांगलं डिझाईन करा की एक का म्हणजे आज आपण फाय स्टार म्हणतो आपण मुंबईत केले ठाण्यामध्ये पण केलेले तसे इकडे करा ना काय छोटा विषय आहे तो मोठा विषय नाही आहे शेवटी आपल्याला या सगळ्या गोष्टीच्या एसेन्शियल सर्व्हिस जी आहे आपली अत्यावश्यक सेवा आहे ते पाहिजे त्यामुळे तुम्ही स्वतः लक्ष घाला आणि अधिकाराला कामाला लावा आणि लवकर झालं पाहिजे फास्ट आता सगळी यंत्रणा सगळी कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर आता पूर्वीसारखं काही टाईम लागत नाही वेळ लागत नाही ते एक करा इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅबचा जो विषय आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण जाहीर केलेलं आहे ओके चालू करा काय अडचण आहे त्याच्यात बरोबर नाशिक पुणे मी बोललो त्याच्यावर काम आपण करतोय आणि नक्की त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल कारण आता पूर्वी केंद्र सरकार पन्नास टक्के आणि राज्य सरकारचा पन्नास टक्के वाटा होता पण आपल्या पूर्वीच्या सरकारने ते सरकार बंद केलं होतं पन्नास टक्के लिहिण्याचा वाटा अरे पन्नास टक्के के केंद्र देत आहे तर पन्नास टक्क्यामध्ये मध्ये आपलं पूर्ण शंभर टक्केचं काम होत आहे याचा विचार करण्याची आवश्यकता होती पण पूर्ण निगेटिव्ह त्यांनी डिसिजन घेतला होता आपलं सरकार आल्यानंतर पन्नास टक्के देण्याचा निर्णय आपण घेतला आहे आणि चालू केलेला आहे पालकमंत्री यांच्याशी चर्चा करून आपण तो लवकरच कुकुंभ मेळ्याचा विषय आहे त्याबाबतीत देखील त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सोयीसुविधा निर्माण कराव्या लागतात आपल्याला देखील इन्वॉल्व्ह करू त्याच्यामध्ये तुम्ही देखील महत्त्वाचा पार्ट आहात बाकी मला सुविधांसाठी एकशे पाच कोटी मंजूर केलेले आहे त्याची अंमलबजावणी झालेली आहे आणि तिथं आपलं फक्त काम सुरू करणं आवश्यक आहे ग्रामीण भागातील औद्योगिक क्षेत्रातील मूलभूत सुविधांसाठी कायमस्वरूपी तरतूद आपण केली आहे ना ती अच्छा डीपी तयार करताय का तो, तो करा कुंभमेळा पाडे रेल्वे स्टेशन ते काय करायचं आहे ओके त्याचं आपण आपल्या राज्य स्तरावर करायला लागेल ते आपण करू एक त्या मला आपण चर्चा करून अधिकाऱ्यांशी बोलून घेऊ आणि बाकी मला वाटतं जो काही एल बी टीचा फंडाचा विषय आहे तो नगरविकासचा विषय विकास मी स्वतः हँडल करतो माझ्याकडेच आहे तो विभाग आणि महापालिका आयुक्त त्यांच्याशी बोलून हा विषय कायमस्वरूपीचा मार्गी लावू आपण आणि त्याच्यामुळे येणार नाही मला वाटतं सगळे विषय सगळे सुटण्यासारखे आहेत अवघड काय प्रश्न नाही अवघड पेपर नाही सगळं सोपाच आहे शेवटी तुम्हाला आम्ही जेवढं सहकार्य करू तेवढं तुम्ही तुमचा उद्योग वाढवाल आणि तुम्ही एक हाताने दिल्यानं आम्ही दोन हाताने देऊ हे मिळणार सरकारने आणि आमची पॉलिसी आपलं धोरणच आहे की हे सरकार जे आहे हे सरकार पॉझिटिव्ह आहे प्रॅक्टिकल आहे समजून घेणार आहे ऐकून घेणार आहे ऐकून निर्णय घेणार आहे त्यामुळे ऐकणारं सरकार आहे पूर्वीचा विषय काय मी बोलत नाही पूर्वीच्या याच्यामध्ये मी काही जात नाही मला एवढंच उदय जी आपल्याकडून अपेक्षा आहे की इंडस्ट्रीला कुठंही कधीही कुठली अडचण येता कामाने कोणी अधिकारी आपले खाली आपल्याला काय माहीत नसतं काही मग फिरवा इकडे चक्रा मारायला लावा असे कोणी अधिकारी असतील तर त्यांना देखील आचारसंहितेनंतर आपलं नारळ द्या आणि त्यांनी जाऊ दे घरी आपण आपण बोलणार आमचं सरकार बघा स्पीडने काम करत आहे स्पीडने काम करते, स्पीड करते। आमची गाडी शंभरच्या स्पीडने पळते पण त्या अधिकाऱ्याची गाडी जर चाळीसने पळाली पळाली तर त्याचा फायदा काय आणि म्हणून आपल्याला मी नेहमीच सांगतो काम माझ्याकडे काही उद्योजक थेट येतात थे थे मी तिथं त्यांच्यासमोर फोन करतो सगळ्यांना मी त्यांना सांगतो अधिकाऱ्यांना काम कसं होणार नाही सांगायला काही स्किल लागतं का न होणार काम कसं होईल हे मला पाहिजे कायद्याच्या चौकटीत बसून नियमात बसून हे अधिकाऱ्यांचं काम आहे आणि शेवटी सरकार म्हणून आम्ही जी काही निर्णय आम्ही घेतो हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे हे अधिकाऱ्यांचं काम असतं आणि म्हणून अधिकाऱ्यांचा रोल महत्वाचा असतो आणि निगेटिव्हिटी ठेवणारे अधिकारी आपल्याला नको आपल्याला पॉझिटिव्ह अधिकारी पाहिजे शेवटी आपण निर्णय घेतो जेवढ्या तत्परतेने म्हणून दोन वर्षामध्ये जे आपण निर्णय घेतले त्यामुळे लोकांना वाटतं हे आपलं सरकार आहे हे आपल्या सुखदुखामध्ये धावून येणारं सरकार आहे कारण मी आपल्याला माहीत आहे सगळ्यांना भेटतो मी चोवीस तास नाही दोन तीन तास चुकतो मी भाषण करून आवाज पुरा मला चार वेळा बोलले आवाजावरून बोलले आवाज बैठे का आपल्या नाही दुसऱ्या वेळेस बोलले बैठराय तिसऱ्यांदा बसलाच तिसऱ्यांदा बसलाच बॅट घ्या मग त्यांनी मला सांगितलं बघा एवढे मोठे प्रधानमंत्री मला त्यांनी सांगितलं काळजी घ्या काय काय करा आणि म्हणजे दहा दिवस अजून आपल्या काढायचे भाषण करायची तर म्हणजे एवढे मोठे आपले देशाचे प्रधानमंत्री एका कार्यकर्त्याची देखील दखल घेतात हे महत्वाचं आहे आणि असा प्रधानमंत्री आपल्या देशाला लाभलेले आहेत हे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे गर्वाची अरे ह्या प्रधानमंत्री मोदयाने मोदीजींनी दहा वर्षात एकही सुट्टी नाही घेतली चोवीस तास देशाचा विचार चोवीस तास देशाचा विकास चोवीस तास देशाची सेवा हे सगळं जे आहे मी आता त्यांच्या सोबत आहे म्हणून बोलत नाही पण मला तो माणूस आवडतो मी त्यांच्यावर खूप प्रेम करतो असा प्रधानमंत्री मी कधी बघितलाच नाही आणि म्हणून देशाला जर महासत्तेकडे न्यायचं तर अकराव्या नंबरवरून अर्थव्यवस्था आपली पाचव्यावर आणली तिसऱ्यावर आणण्याचा आपलं निर्धार आहे जर जगभरातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबगायला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत नाही टिकवणंच नाही तर ती आणखी वाढवणं हे देखील मोठं कौशल्य आहे आणि म्हणून जगभरामध्ये आज आपल्या भारताचं नाव हो। जे काय अभिमानाने घेतलं जातं त्याच्या पाठीशी मोदीजींची मेहनत आहे ना कष्ट आहेत त्यांचे कोविडमध्ये पण आपल्या देशा देशाला तर सगळं दिलं पासून सगळं पण ज्या ज्या देशांनी जगातल्या लोकांनी मदत मागितली त्यांनाही दिलं त्यामुळे हे काय जे काय का रिलेशन जे आहे हे जागतिक स्तरावरचं आपल्या देशाचं वाढवण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आज महाराष्ट्रात देखील खूप मोठी मदत त्यांची होती आहे आमचे एकही प्रस्ताव अमान्य करत नाही आपले राज्याचे प्रस्ताव सगळे मंजूर होतात आता अगोदरचे लोक म्हणायचे आम्हाला काय दिलं आम्हाला काय दिलं आम्हाला काहीच मिळालं नाही अरे तुम्ही मागायला पाहिजे का नाही घरी थोडी आणून द्या ना तुम्हाला मागायला पाहिजे जाऊन आणि मागताय का आम्ही दिल्लीला गेलो की म्हणतात दिल्लीला जातात दिल्लीला जातात अरे दिल्लीला जातात तर काहीतरी आणण्यासाठी जातो आम्ही महाराष्ट्रासाठी काहीतरी मिळवण्यासाठी जातो आज शेतकऱ्यांसाठी सिंचनाचे प्रकल्प आज मोठ्या प्रमाणावर आपल्याला सिंचन करायचं असेल तर त्याला केंद्राची मदत लागते चाळीस हजार कोटीचा प्रकल्प केंद्राकडे आम्ही पाठवले आणि तो मान्य होईल शेवटी बघा सगळेच सेक्टर जे आहे हे सगळेच सुखी असले पाहिजे आणि त्याच्यामधला उद्योजक व्यापारी हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे आज तुम्ही ही बैठक एका हॉलमध्ये आहे आम्ही सभा घेतो जाहीर सभा हजारो लोक लाख लाखो लोक येतात मेळावे घेतो रोड शो करतो सगळं करतो माहोल तयार करतो वातावरण तयार करतो पण आजची ही बैठक आहे या सगळ्या बैठकांपेक्षा सगळ्यात महत्वाची आजची बैठक कारण तुम्ही ठरवलं की बाबा याला आपल्याला वर काढायचं आहे आणि तुम्ही ठरवलं की याला खाली घालायचं आहे तो तुम्ही करू शकता त्यामुळे खास मी तुम्हाला भेटायला याच्यासाठी ते आमचे हेमंत गोडसे तिकडे प्रचारात आहे आता त्याला ठरल्याप्रमाणे त्यांचा प्रचार तिकडे सुरू आहे दादा भुसेना पण मी शिर्डीला बसवले उद्या येतील ते ते आपले काही विषय आहेत त्यांच्याशी बोलून आपण ते मार्गी लावू पण आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की मी आपली बैठक हे मुद्द्यांवर असली तरी सुद्धा शेवटी लोकसभेच्या निवडणुका आता वीस तारखेला आहे आणि निवडणूक म्हणजे फक्त एक नाशिक लोकसभेची नाही आहे की देशाचा इतिहास घडवणारी आहे देशाचा विकास करणारी आहे राष्ट्र घडवणारी आहे देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी ही निवडणूक आहे त्यामुळे मी आपल्याला विनंती करीन की एक आपला जे काही मोदीजींचा नारा आहे ना काय म्हणजे अब की बाग मग त्याच्यामध्ये आपला एक माणूस पाहिजे ना हातभर करायला ना। आणि नाशिक म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पाव, पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि त्याच आपल्या त्यांच्या हातात पण काय ते माहिती आहे ना मनुष्यबान आहेच आणि मग आपले पण हातात तेच आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की वीस तारखेला आपण आपल्या आप जेवढे आपले सर्व जे लोक आहेत त्यांना सांगून सहकार्य करावं बाकी बस आम्ही बसलो आहे आपल्यासाठी आपल्या कुठल्याही ज्या अडचणी आहेत आता आचारसंहिता संपल्यानंतर आपण एक ते जे शॉर्ट टर्म मिड टर्म लाँग टर्म जे आहे फटाफट संपवून टाका करतो बघतो न बघतो हे सगळं आमच्याकडे नाही आहे माझ्याकडे तर बिलकुल नाही आहे होणार आहे तर लगेच करून टाका विषय पुढे जाऊ द्या आणि शेवटी तुम्ही जे काही लोक या सभागृहात बसला हे सगळे प्रभावी लोक आहेत तुम्ही शेकडो हजारो लाखो लोकांवर प्रभाव टाकणारे आहात आणि म्हणून मी मग असं म्हटलं की आपली ही बैठक फार महत्त्वाची आहे आणि म्हणून मला आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपण या वीस तारखे त्या आमच्या ह्याच्यामध्ये तुमचा मोठा सहभाग असू द्या सहकार्य असू द्या बाकी चोवीस तास आम्ही पुढचे आपल्यासोबत आहोत कुठलीही अडचण येणार नाही ही खात्री मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला द्यायला आलो आहे एवढीच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो कारण शेवटी आपण आपला आपल्याही सगळ्या आपलं शेड्यूल असतं आपल्या बैठका असतात आपल्या सर्व जे काही ठरलेल्या कामातून व्यस्त वेळेतून आपण आजच्या या बैठकीसाठी वेळ काढलात त्याबद्दल देखील आपल्याला मी मना दे मन मनापासून धन्यवाद देतो आपले आभार मानतो आणि मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हेमंत गोडसेंच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो